श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 26 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. कारणा वाचून जो आनंद तो खरा.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. कारणा वाचून जो आनंद तो खरा. जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे. जगणे हे आनंददायक आहे, मग आपल्याला दुःख का होते? म्हणजे मनुष्य आनंदासाठी जगतो आणि दुःख करतो. याचे कारण असे की आपण कशाकरता काय करतो हेच विसरतो. मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो. वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वतच असतो. मी आनंदात राहावे असे प्रत्येकाला वाटते, म्हणजेच भगवंताकडे जावे असे वाटते, कारण भगवंत आनंद स्वरूप आहे. आपल्याला अशी एक सवय लागली आहे की काहीतरी कारणाशिवाय आपण आनंद भोगू शकत नाही. प्रत्यक्ष कारण सापडत नसेल तर आपण आपल्या कल्पनेचे राज्य उत्पन्न करतो आणि त्यापासून आनंद भोगतो. आनंद मिळविण्यासाठीच प्रत्येक मनुष्याची खटपट आहे, पण कारणावर अवलंबून असणाऱ्या आनंदाची वाट दुःखामधून आहे आणि आनंदासाठी मनुष्य दुःखदायक प्रपंचाची कास धरतो. म्हणून कोणतेही कारण नसलेला आनंद भोगण्याची आपण सवय लावून घ्यावी. कारणावर अवलंबून असणारा आनंद हा अशाश्वत असणार, म्हणून तो खरा आनंद नाही. कारणाशिवाय आनंद मिळविण्यासाठी अगदी स्वस्थ बसायला शिकावे. हे काहीही न करणे ही फारच उच्च अवस्था आहे. काहीतरी करण्यापेक्षा ती फारच कठीण आहे. भगवंताशी अगदी अनन्य होणे, आपले कर्तेपण पूर्ण मारणे ही ती अवस्था आहे. आनंद पाहिजे असेल तर तुम्ही आनंदातच राहा. कशाही परिस्थितीत आनंद राहावा. आपल्या मनासारखी गोष्ट घडून आली तर समाधान वाटावे.
कुणीही मनुष्य स्वतःसाठी सर्व करतो. समजा आपल्याला त्रास देणारा कुणी आहे, आपल्याला त्रास दिला तर त्याला बरे वाटते, म्हणजे आपल्याला दुःख दिले तर त्याला आनंद वाटतो. म्हणून तो नुसता स्वतःसाठीच माझ्याशी तसा वागतो हे जसे खरे, तसेच त्याने दिलेला त्रास मी का घ्यावा? त्याने काहीही केले तरी आपला आनंद का बिघडू द्यावा? असे आपण वागावे. काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार याची काळजी करू नये. आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करावे आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावे. यातच सर्व आले. भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे खरा आनंद कशात आहे याविषयी आपल्याला सांगतात. महाराज म्हणतात, खरं तर आपण जन्माला येतो त्यावेळी आपल्या आयुष्याचं साध्यच मुळात आनंदात राहणं हे असतं. प्रत्येकाला आनंद हवा असतो, पण मग तरीही आपल्या वाट्याला दुःख का येतं? तर आपला आनंद हा कशावर तरी अवलंबून असतो, कुठल्या तरी वस्तूवर, परिस्थितीवर तो अवलंबून असतो. आणि मुळात वस्तूही सत्य नाही, त्यामुळे अशाश्वत वस्तूपासून मिळणारा आनंद तोही शाश्वत असू शकत नाही. आणि मुळातच कुठल्याही कारणावर अवलंबून असलेला आनंद हा चिरकाल टिकणारा नसतो, तोही अशाश्वतच असतो. आणि मुळात प्रत्येक गोष्ट ही अशाश्वत आहे, हे जगच मुळात अशाश्वत आहे. आणि खरा शाश्वत जो आहे तो एकमेव भगवंत आहे, कारण तोच मुळात आनंदरूप आहे. आणि म्हणून आपल्याला खरा आनंद हा फक्त भगवंताजवळच मिळू शकतो. आपल्याला मुळातच प्रपंचात अडकून पडायची सवय लागली, सातत्याने काहीतरी करत राहण्याची सवय लागली. आणि त्यामुळे महाराज म्हणतात, खरं तर आपण काही काळ काहीही न करता स्वस्थ राहणं आवश्यक आहे. या अन्वयेच आपण आपल्या भगवंताशी अनुसंधानात राहू शकतो. आपलं सगळं कर्तेपण, आपला सगळा अहंकार, अभिमान आपण टाकून देऊन भगवंताशी अनन्य भावाने एकरूप होऊ शकतो. आणि हे केल्यानेच खरं तर आपल्याला खरा आनंद लाभू शकतो. आणि त्यासाठी अर्थातच कुठल्याही कारणाशिवाय आपण आनंदात राहणं आवश्यक आहे. काल काय झालं याची काळजी करू नये आणि उद्या काय होणार आहे याचीही चिंता करू नये. आज जे लाभलंय त्या परिस्थितीत आपण आनंदात राहणं गरजेचं आहे. आणि हे केव्हा होऊ शकतं? ज्यावेळी आपल्या वृत्तीला आपण स्थिर करू नामस्मरणाने, आपल्या भगवंताशी अनुसंधान साधून, तेव्हाच. आणि तेव्हाच आपल्याला आपल्या आयुष्यात खरा आनंद आणि समाधान यांची प्राप्ती होऊ शकेल. भगवंताची प्राप्ती व्हावी असं वाटणं यातच आपल्या जन्माचं सार्थक आहे.
असा हा आनंद आणि भगवंतमय होणं तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.